तुम्हाला मी जेव्हा सांगितलं की ऐन वेळेला कारागीर गायब होतात आणि अगदी तासाभरामध्ये अजून एक माझी कारागीर आली, अगदी म्हणजे देवाने धाडल्यासारखी आली.
बऱ्याच वेळेला दिवसाची सुरुवात जी आहे ते आपण रेग्युलर पद्धतीने करतो, कटिंगला घेतो, सगळं क्लिनिंग वगैरे केल्यानंतर सगळ्या गोष्टी आपण मॅनेज करायच्या आहेत म्हणून प्लॅनिंग करतो डोक्यामध्ये. घरीसुद्धा बरीच कामं उरकता उरकता आज शॉपमध्ये कोणाचं काय द्यायचं आहे, कोणाचं कटिंग झालं आहे, कोणाचं कटिंग करायचं आहे, कोणती क्लायंट कधी कॉल करेल, कोणत्या क्लायंटला कधी ब्लाऊज रेडी हवा आहे किंवा कोणती क्लायंट कधी येईल आणि अचानक प्रश्न येतो की ज्याचं झालेलंच नाही ती आली तर काय करावं, अशा असंख्य प्रश्नांनी असंख्य विचारांनी दाटलेलं आपलं हे मन असतं. ते सतत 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 आपल्या कामाचा विचार करत असतं, भलेही मग आपण घरची कोणतीही कामं करू. आणि तुम्हाला माझी अजून एक सवय माहिती आहे का, मी जेव्हा चपाती किंवा भाकरी करते त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये खूप सारे विचार येतात. त्याचं कारण तुम्हाला सांगते, कारण एका ठिकाणी शांत आपण उभे असतो, चपाती पोळपाटावरती लाटून झालेली असते, दुसरी चपाती तव्यामध्ये भाजायची असते, तितका वेळ आपल्याला मिळतो ना बारीक विचार करण्यामध्ये. आणि भाकरीची गंमत ऐकाल तर भाकरी थापल्यानंतर जेव्हा तव्यातली भाकरी पचायची असते, भाजायची असते, त्यावेळेला थोडासा वेळ लागतो. त्यावेळेला तर जास्त विचारांची गर्दी होते आपल्या मनामध्ये की आज कोणत्या क्लायंटचं रेडी केलंच पाहिजे, कोणाचं अर्धवट राहिलं आहे, कोणाचं डिले झालं आहे, कोणाचं लवकर झालं आणि ती न्यायलाच आलेली नाही. अशा असंख्य प्रश्नांनी गर्दी केलेली असते आपल्या मनांमध्ये. आणि ही गर्दी पार करता करता ट्रॅफिक जाम झालेला आहे ते क्लिअर करता करता, म्हणजे विचारांचं ट्रॅफिक हो, आणि ते करता करता क्लिअर आपण जेव्हा शॉपमध्ये पोचतो घरची कामं उरकून, त्यावेळेला ऐन वेळेला कटिंग झाल्यानंतर सुद्धा आपल्याला लक्षात येत नाही की आज क्लायंट येणार आहेत, पण आज कारागीर येणार आहे की नाही हे माहीत नाही. अशा वेळेला मग कंडिशन अशी होते हो माझ्यासारखी. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. तर नेहमीप्रमाणेच आपलं आजची सुरुवात पण तशीच झालेली आहे. शॉपमध्ये येणं, क्लिनिंग करणं, उरकणं आणि मशीनवरती बसायच्या अगोदर जर शिल्लक काही नसेल शिवायला मशीनवरती बसायला त्यावेळेला होत नाही, मग कटिंगला सुरुवात असते. कारण शक्यतो आल्यानंतर जास्त करून कटिंगच असतात किंवा जोडलेले ब्लाऊज नसतील तर सुद्धा कटिंग असतं. आणि जर जोडलेले ब्लाऊज आदल्या दिवशीचे असतील तर मी शिवायला बसते कारागिरी येईपर्यंत. मग त्या यायच्या अगोदर पटापट शिवून झालं की कटिंगला घेते. पण आज कटिंग झालं, कारागीर आलीच नव्हती, सकाळपासून दुपारपर्यंत खूप धावपळ चालू होती. आता हा ब्लाऊज चालू आहे शिवायचा, तो फोर टक्स आहे बरं का, आणि 42 साईजचा हा ब्लाऊज आहे. शिलाई जे मी करते तो फिटिंग टाकते. एका ताईने कमेंट केली होती मला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, 42 साईजचं ब्लाऊज पुढे झुकतंय किंवा शोल्डर आहे ते पुढच्या बाजूला येते, तर त्याचं काय करावं, कशामुळे येते. जेव्हा तुम्ही मोठ्या साईजचं ब्लाऊज कटिंग करता तेव्हा तुम्हाला फोर टक्स असो कटोरी असो याचा पफ थोडासा मोठा घ्यावा लागतो. आणि ब्लाऊजची उंची ॲडजस्ट न करता तुम्ही जर शिवलत, म्हणजे ब्लाऊजची उंची प्रॉपर तुमची झाली नाही तर तुम्हाला हा प्रॉब्लेम येऊ शकतो की हेवी चेस्ट असल्यानंतर तुम्हाला बऱ्याच वेळेला ब्लाऊजचा गळा आहे तो, शोल्डर आहे तो पुढे खेचला जातो आणि ब्लाऊज परफेक्ट बसत नाही. त्यावेळेला पाठीमागून तो ब्लाऊज उचललेला चांगला दिसत नाही. तर या सगळ्या गोष्टी असतात ज्या मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून आपल्या शिलाईच्या खूप साऱ्या सिक्रेट टिप्स सांगतच असते. 4 वाजेपर्यंत अजिबात कामाचा मूड नव्हता, कारण ढीगभर कटिंग पडलं होतं. 6-7 ब्लाऊज कटिंग करून अगोदरचे काही होते ते सुद्धा पडले होते, पण जोडायला कुणीच नव्हतं. आणि इतके ब्लाऊज कटिंग करून जोडून आपण शिवूनही होणार नसतं. प्रत्येकीला फोन करत मग आपला वेळ जातो. थोडी आशा असते की आज तरी ही येईल, उद्या तरी ती येईल. कॉल केल्यानंतर तिच्या हातातलं काम संपल्यावर तरी येईल, कारण कारागीरशिवाय आपलं कामसुद्धा अर्धवटच होतं असं म्हटलं तरी चालेल. आणि हल्ली कारागिरांना प्रत्येक दिवशी रोज नवीन काहीतरी कारणं शोधूनच ठेवलेलं असतात त्यांनीही. जसं की मी सकाळी माझ्या कामामध्ये उरकताना म्हटलं की माझ्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे विचार चालू असतात, तसे वेगवेगळ्या पद्धतीचे कारण काय सांगायचं आज ताईला शॉपमध्ये न जाण्याचं, अशा बहुतेक त्यांना नक्कीच विचार करत असेल. असा हळूहळू मला डाऊट यावा लागला आहे. तुम्हाला असं वाटत असेल ना, खरंच सांगा मला कमेंटमध्ये की अशा वेळेला आपल्याला काय सुचत नाही, कामाचा ढीग पुढे असतो आणि रोज यांची कारणं संपत नाहीत, काय करावं अशा वेळेला बरं. तर आता ही ब्लाऊज माझी बऱ्यापैकी शिवून झाली होती. दुपारनंतरची गोष्ट आहे, संध्याकाळची, कारण बराच वेळ झाला होता. दुपारनंतर कारागीरसुद्धा एक आली होती. ती आल्यानंतर काय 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 आम्ही गोष्टी उलाढाली केल्या, काय काय गोष्टी आमच्या क्लिअर झाल्या, हे सुद्धा तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. रोजचं डेली रुटीन शॉपवरचं वाटतं तितकं किंवा दिसतं तितकं सोपं नसतं बरं का. प्रत्येक दिवशी नवी सकाळ, नवा टास्क, नवा प्रॉब्लेम आणि दिवस संपता संपता त्याच्यावरती मिळणारं सोल्युशन, असं हे अगदी म्हणजे चॅलेंजिंग टास्क असतं. ते पूर्ण करता करता, तो दिवस पार करता करता कधी कधी इतकी नाकी नव येतात की काय विचारू नका. कारण सांगणं म्हणजे मग तो व्हिडिओ 2-2 3-3 तासाचा पुढे होईल, म्हणून विचारू नका म्हटलेलं कधीही चांगलं, हो की नाही. आजच्या ब्लाउजांमध्ये 34 ते 34.5 छातीचे 2 ब्लाऊज आहेत आणि मोठ्या साईजचे म्हणजे 42 साईजचे ब्लाऊज आहेत. या साईजच्या ब्लाउजांची टिप्स किंवा सिक्रेट फिटिंग टिप्स काय असतात ते सुद्धा मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच पहा, जेणेकरून तुम्हाला येणारे फिटिंग प्रॉब्लेम्स जे काय आहेत ते याच्यामध्ये खूप कमी होतील आणि बऱ्यापैकी ब्लाऊज तुमचं अगोदरपेक्षा फिटिंगला खूप सुंदर बसेल.
तुम्हाला मी जेव्हा सांगितलं की ऐन वेळेला कारागीर गायब होतात आणि अगदी तासाभरामध्ये अजून एक माझी कारागीर आली, अगदी म्हणजे देवाने धाडल्यासारखी आली. आणि ती आल्यानंतर माझ्याकडे जे 2 ब्लाऊज राहिले होते शिवण्याचे 4 ब्लाऊजांमधले, ते मी 2 ब्लाऊज शिवायला घेतले आणि पुन्हा त्यातले 2 जोडायचे राहिले होते ते तिने 2 जोडले. त्यानंतर पुन्हा मी हे बघा, हे पहिल्यातलं ब्लाऊज आहे, हे एक आणि मँगो कलरचं एक होतं, ते हात शिलाईला गेलेलं आहे. हात शिलाई होऊन हे इथेच करून गेली हात शिलाईवाली आणि एक ब्लाऊज घेऊन गेली. त्यानंतर त्यांचंच एक ब्लाऊज आहे, हे आणि हे, हे 2 ब्लाऊज म्हणजे 4 ब्लाऊज, हे 2 ब्लाऊज जोडली आमच्या भावना मॅडमनी. त्यानंतर ही 2 ब्लाऊज एकाच क्लायंटचे आहेत, ही जी आहेत ती. हे मी 6 ब्लाऊज कापले टोटल. 6मधली ही 4 शिवून झाले, नाही 6 नाही 4 ब्लाऊज कापले, त्यातले हे 2 अजून आहेत आणि हे 2 इकडे माझे शिवून झालेले आहेत. सो कारागीर आल्यानंतर कामं किती पटापट होतात बराबर बघा बरं. आणि आता वाजलेले आहेत 9, तर 9 वाजेपर्यंत मी 5 वाजेपर्यंत 4-5 ब्लाऊज कापून दिली अस्तरची. त्यानंतर मी घरी जाऊन आले फ्रेश होऊन, थोडा चहा वगैरे घेतलं की बरं वाटतं, कारण दिवसभर एकटीच होते. 4 वाजता ती आली होती. मग 5:30ला मी घरी जाऊन आल्यानंतर 5:30 ते 6:30 7 मी कटिंग केलं आणि कटिंग केल्यानंतर पुन्हा 6:30पर्यंत कटिंग केलं आणि त्यानंतर क्लायंट पाहता पाहता हे मी 4 ब्लाऊज शिवून काढलेले आहेत. हे बघा, हे 4 ब्लाऊज जे आहेत ते मी 6:30 ते आत्ता 8:45 शिवून काढलेले आहेत. त्यातले हे 2 ब्लाऊज राहिलेले आहेत आणि ह्याच क्लायंटचे 11 ब्लाऊज आहेत, त्यातले अजून तिकडे 5-6 कटिंग करायची राहिलेले आहेत, ते उद्यावरती नंबर येईल. सो सांगण्याचा मुद्दा हा की हाताशी आपले लोक असले की कामं पटापट होतात आणि पटपट पटपट रेंगाळलेली कामं पुढे जातात. सो मला खूप छान वाटलं आज की म्हटलं व्हिडिओ टाकलेला बघून एखादी आली की देवानी बुद्धी दिली कोण जाणे, पण कारागीर आली हे महत्त्वाचं. त्यानंतर हात शिलावलेला कॉल केला, ती सुद्धा फ्री झाली कामातून तिच्या, तीही आली. ती एक ब्लाऊज घेऊन गेलेली आहे. हे 4 ब्लाऊज अजून तिला आता मी हातशिलाला देणार आहेत आणि उद्याचं काम आता उद्या होणारच आहे. तर छान वाटलं आज, पटापट पटापट कामं झालेले आहेत. आणि जी मी या अगोदर व्हिडिओमध्ये दाखवली की अर्धा दीड इंच, सॉरी अर्धा इंच नाही, 1.5 इंच शोल्डरची छोटीशी ब्लाऊज प्रिन्सेस कटची 36 मापाची शिवली होती, ते सुद्धा क्लायंट आपलं आलं आणि त्यांना सुद्धा ब्लाऊज ट्राय करायला लावली, कारण त्यांना गावी जायचं आहे, त्यांची परवाची फ्लाईट आहे. सो इथं ट्राय करायला लावली आणि इतकी सुंदर त्यांना ब्लाऊज बसली, म्हणजे दोरी न बांधता सुद्धा परफेक्ट गळा बसला होता, कुठेही लूज नाही, कुठेही उतरत नव्हता. आणि त्यांना सुद्धा पर्सनली इतके ते ब्लाऊज आवडले म्हणता, त्यांनी ट्राय केलं. त्यांना मी म्हटलं की एक फोटो घेऊ का बॅक साईडच्या गळ्याचा, इतका सुंदर डीप बसला होता. सो क्लायंटच्या परमिशनशिवाय आपण घेऊ शकत नाही फोटो वगैरे, पिक वगैरे अपलोड करू शकत नाही. सो त्यांना कम्फर्टेबल नव्हतं, त्याच्यामुळे त्या नाही म्हटल्या, पण त्यांनी खूप छान रिव्ह्यू दिलेला आहे. आणि आपल्याला त्यांची म्हणजे रिव्ह्यू जाणून घेणं तुम्हालाही ओढ लागली असेल की त्यांना ब्लाऊज आवडले आणि त्यांनीसुद्धा आपल्याला छान पॉझिटिव्ह फीडबॅक दिलेला आहे. सो त्यांच्या पॉझिटिव्ह फीडबॅकमुळे मलासुद्धा छान वाटलं, आनंद वाटला इतके केलेल्या कामाचा.
समाधान वाटलेलं आहे. आता फायनली 9 वाजून गेलेले आहेत आणि मलाही एक काम आहे, त्याच्यामुळे ते काम करता करता घरी जायचं आहे, स्वयंपाक आहे. आता झाडू वगैरे काही मारत नाही, तसंच सगळं ठेवलेलं आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटू अशाच एका छान छान नवीन मस्त आणि जबरदस्त कंटेंटसोबत. त्यासाठी तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजे स्टिच विथ सरिताला सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आहे. बेल आहे त्यावरती सेट करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तुम्हाला वेळ नसेल तर तुमच्या वेळेनुसार तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. So bye bye, take care.